अमेरिकेचे माजी अध्यक्ष ट्रम्प यांच्यावर गोळीबार झाला आणि त्यात ते किरकोळ जखमी झाले. अशा प्रकारे अमेरिकेत अध्यक्षांवर हल्ले होण्याचे प्रकार तसे नवीन नाहीत, यापूर्वीही झालेले आहेत. जागतिक महासत्ता असलेल्या अमेरिकेत माथेफिरूंकडून राजकीय नेत्यांना लक्ष्य करण्याचे प्रकार यापूर्वीही घडले आहेत. राष्ट्राध्यक्ष, माजी राष्ट्राध्यक्ष आणि पक्षाच्या अध्यक्षपदाच्या प्रमुख उमेदवारांना लक्ष्य करून राजकीय हिंसाचाराच्या अनेक घटना घडल्या आहेत. abrahamlincoln यांच्यासह 4 अध्यक्षांची हत्या तर 3 अध्यक्षांच्या हत्येचा प्रयत्न करण्यात आले आहे. 14 एप्रिल 1865 अमेरिकेच्या गृहयुद्धाच्या काळात अध्यक्षपदी असलेल्या abrahamlincoln यांची हत्या करण्यात आली. वॉशिंग्टन DC येथील फोर्ड्स नाट्यगृहात our American cousin नावाचे विनोदी नाटक पाहण्यास लिंकन पत्नीसह गेले होते. तेव्हा त्यांच्या गॅलरीत मागील बाजूस बसलेल्या जॉन विल्क्स बूथ नावाच्या अभिनेत्याने लिंकन यांच्या कानामागून त्यांच्या डोक्यात गोळी झाडली. दुसऱ्या दिवशी सकाळी लिंकन यांचा मृत्यू झाला. 12 दिवसांनी पोलिसांकडून वूड ठार झाला. 2 जुलै 1881 न्यू इंग्लंडला जाणारी ट्रेन पकडण्यासाठी वॉशिंग्टनमधील रेल्वे स्थानकातून जात असताना राष्ट्राध्यक्ष जेम्स गारफिल्ड यांच्यावर चार्ल्स गुइटो नावाच्या व्यक्तीने गोळ्या झाडल्या. गंभीर जखमी झालेले गारफिल्ड यांचा 2.5 महिन्यानंतर मृत्यू झाला. या प्रकरणात दोषी आढळलेल्या गुइटोला फाशीची शिक्षा झाली. 6 सप्टेंबर 1901 न्यूयॉर्कमध्ये बफेलो येथे भाषण केल्यानंतर जमलेल्या नागरिकांशी हात मिळवत असताना राष्ट्राध्यक्ष विल्यम मॅककिनली यांच्यावर गोळीबार झाला. गोळ्यांच्या जखमांमुळे गँग्रीन होऊन मॅककिनली यांचा मृत्यू झाला. 22 नोव्हेंबर 1963 JohnFKennedy या तरुण राष्ट्राध्यक्षांची 1963मध्ये डॅलस शहरात हत्या करण्यात आली. खुल्या लिमोझिन गाडीतून जात असताना त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. ली हार्वे ओसवाल्ड या व्यक्तीवर हत्येचा आरोप ठेवण्यात आला. मात्र खटल्याची सुनावणी होण्यापूर्वीच जॅक रुबी नावाच्या हल्लेखोरांकडून गोळ्या झाडून ओसवाल्डची हत्या करण्यात आली. 4 जून 1968 JohnFKennedy यांचे धाकटे बंधू रॉबर्ट एफ केनेडी अध्यक्षपदाच्या निवडणुकीत डेमोक्रेटिक पक्षाचे उमेदवार होते. या पक्षाचा प्रचार सुरू असतानाच त्यांची हत्या करण्यात आली. 5 सप्टेंबर 1975 राष्ट्राध्यक्ष जेराल्ड रुडॉल्फ फोर्ड हे सॅक्रामेंटो येथे कॅलिफोर्नियाच्या गव्हर्नरच्या बैठकीला जात असताना लिनेट स्किवकी फ्रॉम या महिलेने गर्दीत धक्काबुक्की करत पिस्तूल बाहेर काढले आणि फोर्ड यांच्याकडे बोट दाखवून इशारा केला. गोळीबार झाला नसला तरी या प्रकरणात फ्रॉमला तुरुंगवासाची शिक्षा झाली. 22 सप्टेंबर 1975 सॅन फ्रान्सिस्कोमधील एका हॉटेलबाहेर सारा मूर या महिलेने जेराल्ड फोर्ड यांच्या दिशेने गोळी झाडली, मात्र ती चुकली. दुसरी गोळी झाडण्याआधीच तिला ताब्यात घेऊन तुरुंगवासाची शिक्षा ठोठावण्यात आली. 30 मार्च 1981 वॉशिंग्टन DC येथे भाषण संपल्यानंतर ताफ्याकडे जात असताना गर्दीत असलेल्या जॉन हिंकले कनिष्ठ या व्यक्तीकडून राष्ट्राध्यक्ष रोनाल्ड रेगन यांच्यावर गोळीबार करण्यात आला. त्यात रेगन बचावले. 2005 जॉर्जियाचे अध्यक्ष मिखाईल साकाश्विली यांच्यासमवेत तिबिलिसी येथे एका सभेत जॉर्ज डब्ल्यू. बुश सहभागी झाले होते. त्यावेळी त्यांच्यावर हातबॉम्ब फेकण्यात आला. यात कोणीही जखमी झाले नाही.